नाहीये, त्या प्रवृत्तीच्या विरोधात लढते. आणि देशमुख कुटुंबाला मग बीड असेल किंवा परभणी असेल, दोन्ही ज्या घटना झालेल्या आहेत त्या अतिशय दुर्दैवी आहेत आणि दोन्ही घटनांमध्ये न्याय मिळालाच पाहिजे. आणि मला खूप वेदना झाल्या आणि मला वाईटही वाटलं जेव्हा मी ही बातमी पाहिली की ज्या पद्धतीने त्याचा बद्दल चार तास, दोन तास, किती तास झाली, खूप अस्वस्थ करणारी होती. कारण का मला खूप विश्वास होता की हा जो खून झालाय, जिथे एक्स्टॉर्शन झालंय, जिथे शेतकऱ्यांना फसवलेलं आहे, शेतकऱ्यांचा पीक विम्यातून पैसे काढलेत. अहो काही नाही तर ह्यांनी ती जी गोणी असते ना ज्याच्यात सगळा माल आपले सगळे शेतकरी ठेवतात, त्याच्यात पैसे काढले, कापसात पैसे काढले, कुठला युरिया बॉटल युरियामध्ये पण पैसे काढले. हे मी म्हणत नाहीये, हे सगळे नॅनो युरिया बरोबर आहे तुमचं, त्या सगळ्यामध्ये पैसे काढले. मी म्हणत नाही, सरकारच म्हणतं, सरकार कबुली देतं. राज्याचे कृषी मंत्री म्हणले पाचशे कोटी नाही पाच हजार कोटी रुपयाचा घोटाळा झालाय. मी नाही म्हणले हो, मी कोणावरच आरोप कधी केले नाही आणि कधी करणारी नाही, माझं राजकारणच नाही. पण जर अशा घटना झाल्या असतील तर इन्क्वायरी व्हायला नको. आणि म्हणूनच जर अशा गोष्टी होणार असतील आणि ती कुटुंब अस्वस्थ आहे. काल मी जेव्हा देशमुख कुटुंबांना पुन्हा एक म्हणजे एक तर त्या मुलीचे अश्रू बघून मी प्रचंड अस्वस्थ होते आणि मला याच्यात राजकारण आणायचं नव्हतं म्हणून मीही फार वेळा तिथे गेले नाही. पण आज मला असं वाटतंय की त्या फॅमिलीला आधार द्यायला कोणीच नाही, म्हणून मी स्वतः अठरा तारखेला बीडला जाणार.
कुठेतरी कुठेतरी ह्या गोष्टीवर पडदा टाकण्याचं काम बावनकुळेंकडून होतंय का?
बरं, अ, याच गोष्टीला पकडून मी
ते मला माहिती नाही, तो त्यांचा अंतर्गत प्रश्न आहे. कोण पडदा टाकतोय, मॅनेज झालं, हे मला यातलं काही माहिती नाही. असलं गलिच्छ राजकारण मी कधी केलं नाही आणि कधी करणारही नाही. कारण का सत्यमेव जयते, सत्याचा विजय झाला पाहिजे. आणि जर तुम्ही विचार करा, त्या मुलांचे वडील परत कधीही येणार नाही, त्यांचा खून झालाय. ती मुलगी बारावीची परीक्षा द्यायच्या ऐवजी वण वण वडिलांना न्याय मागण्यासाठी फिरते. त्या मुलीचे अश्रू, त्या भावाचे अश्रू, त्या त्यांच्या बायकोचे अश्रू हे दिसत नाही त्या सरकारला. किती अस्वस्थ करणारी ती परिस्थिती आहे मला सांगा. आणि त्याच्यानंतर खून झाला, खून करणारा पाचवा माणूस आहे कुठे? गायब. फोनचे सीडीआर मिळत नाहीत, असं कसं होऊ शकतं? त्यानंतर एक्स्टॉर्शन, त्याच्यानंतर या शेतकऱ्यांची फसवणूक, सत्तर कोटी रुपयाचे रस्ते म्हणे झालेच नाही. डीपीडीसी मध्ये इन्क्वायरी एकच वर्षाची लागली आहे. माझी मागणी आहे, मी बीडला जाऊन मागणी करणार आहे, एक वर्षाची इन्क्वायरी नाही, आम्हाला पूर्ण टर्मची इन्क्वायरी पाहिजे. पूर्ण पाच वर्षाचा हिसाब किताब करना पडेगा. कारण का महाराष्ट्र नाही देश आज उत्तर. त्या कुटुंबाला न्याय मिळालाच पाहिजे, देशमुख कुटुंबाला न्याय मिळालाच पाहिजे. आणि माझी भूमिका राहील की म्हणून मी मी इतके दिवस फार विचार करून गेले नाही त्यांच्याकडे. म्हटलं सगळे बघतायत, आपल्याला राजकारण करायचं नाही, आपण माणुसकीच्या नात्याने त्या कुटुंबाच्या कॉन्टॅक्टमध्ये राहायचं.
माणिकराव कोकाटेंचा जो प्रश्न आता तुम्ही मुद्दा मांडला की अर्थात त्यांनी ते विधान केलं होतं आणि त्याची उकल तुम्ही दिली. आता माणिकराव कोकाटे असं म्हणतात की एक रुपया भिकारी देखील घेत नाही, मात्र शेतकऱ्याला आम्ही विमा देतोय आणि प्रचंड टीका होते आता याच्यावर.
तर तुम्हाला खरं सांगू, मी इतकं असंवेदनशील सरकार आजपर्यंत कधीच पाहिले नाही. याच्यावर काय बोलणार? आपलं रामकृष्ण हरी पांडुरंगाचं नाव घ्या आणि आपण आपलं काम करा.
ताई, भर भाषणात अजितदादांना भावाची आठवण आली.
ताई अं,
मी स्टेटमेंट ऐकलेलं नाही, मला काय माहिती.
ताई
ताई, धनंजय मुंडेला हे सरकार पाठीशी घालतंय का? आणि यालाच जोडून एक प्रश्न की अशोकराव चव्हाण असे म्हणालेले आहेत की आमच्यावरती फक्त आरोप झाले म्हणून काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने आमचा राजीनामा घेतला आणि आमच्या करिअरला कुठेतरी एक गालबोट लागला. मग ह्या सरकारमध्ये नैतिकता नाहीये का असं म्हणायचं का?
पहिल्या दिवसापासून माहिती आहे नैतिकता, नैतिकता हा विषय. आणि मी सुरेश धसांचाच डायलॉग तुम्हाला सांगते, हा तुमच्याच चॅनलवर मी पाहिलाय. सुरेश धस असं म्हणाले होते, दाखवणार असाल तर पुरा दाखवा माझा बाईट. सुरेश धस असं म्हणाले होते की नैतिकतेची आणि ह्यांची कधी भेटच झाली नाही. हा माझा नाही डायलॉग, सुरेश धस हे तुमच्याच चॅनलवर बोलले होते, आठवत असेल. मी खूप अशा बाबतीत अस्वस्थ असते, त्याच्यामुळे मला असल्या गोष्टी खूप मनाला लागतात. ज्या दिवशी सुरेश धस म्हणले मला इतका समाधान वाटलं होतं की किती सुरेश भाऊंकडून मला अपेक्षा होत्या की त्यांनी राजकारण बाजूला ठेवून त्या पोरांसाठी ते उभे होते, त्या माऊलीसाठी उभे होते. ती बिचारी विधवा झाली हो, तिचा दुःखाचा डोंगर त्यांच्या त्या कुटुंबावर कोसळला. तुम्ही विचार करा ती माऊली कशातून जात असेल, केवढं मोठं दुःख तिच्यावर आहे आणि तिची काय चूक. सगळ्या गोष्टींमध्ये खून झाला झाला, महिलांवर अन्याय झाले का झाले, महिलांवर अत्याचार झाले का, कोर्टात केस चालू आहे, कोर्टाने पण सांगितलंय केलंय, भ्रष्टाचार आहे, अजून कुठला गुण राहिलाय मला सांगा. हो बाबा रे, महाराष्ट्राच्या या सुसंस्कृत महाराष्ट्रामध्ये चव्हाण साहेबांचं नाव आणि फोटो घेऊन फोटो बॅनरवर लावून नाही प्रश्न सुटत.
ऑपरेशन ऑपरेशन टायगर पुन्हा सुरू झालेलं आहे.
आपल्याला कृतीमधून तसं पाहिजे.
आता राजन साळवी यांच्यानंतर लवकरच भास्कर जाधव देखील आमच्यासोबत येतील असा दावा मनीषा कायंदे यांनी केलाय. कसं बघताय एकंदरीत हे सगळे प्रवेश होत आहेत, कुठेतरी महाविकास आघाडी डॅमेज करण्याचं काम सुरू आहे?
मागेही झालं होतं, त्याच्यामुळे काही नवीन नाही, पार्ट टू असेल हा.
इंदापूर तालुक्यामध्ये जलजीवन मिशनचे अनेक कामं रखडल्यात. त्या ठेकेदारालाच आपण कुठं काम केलेलं माहीत नाही. त्या पाठोपाठ घरकुलामध्ये मोठा भ्रष्टाचार होतोय, हप्ते काढण्यासाठी पैसे मागितले जातात आणि असे अनेक प्रकार इंदापूरमध्ये होतात. ह्याबद्दल तुम्ही काय म्हणता?
मी पार्लमेंटमध्ये फ्लोअर ऑफ the house म्हणजे मी पार्लमेंटमध्ये स्वतः ह्याच्याबद्दल बोललेले आहे. निलेश लंकेही पक्षाच्या वतीने बोललेले आहेत. जल जीवन मिशनचा बारामती लोकसभा मतदारसंघाचा पूर्णपणे एक श्वेतपत्रिका मी मागितलेली आहे मंत्र्यांकडे आणि निलेश लंकेंनी पूर्ण राज्याची श्वेतपत्रिका मागितलेली. त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आदरणीय शरद पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली अशा ज्या फसवणूक ज्या होत आहेत, सर्वसामान्य कष्टाचे पैसे तुम्ही आपण सगळे तुम्ही सगळे टॅक्स भरता, त्याच्यातूनच हा निधी येतो. आणि जल जीवन मिशन मध्ये जे आरोप प्रत्यारोप होत आहेत आणि काम ग्राउंडवर कुठेही दिसत नाहीये, हे खूप दुर्दैवी. आणि तुम्ही जर बजेट पाहिलं तर जवळपास एक्केचाळीस टक्के निधी जल जीवन मिशनचा या देशात खर्च झालेला नाही. याचं कारण असं, राज्यांनी तो नीट खर्च केलेला नाही, प्रत्येक ठिकाणी इन्क्वायरी लागली आणि पैसे थांबवले गेले.
अनेक गावात काम.
आणि मी स्वतः सी आर पाटलांशी बोलले, मी जाहीरपणे, ते जरी भारतीय जनता पक्षात असले तरी मी सी आर पाटलांचे अतिशय विनम्रपणे आभार मानेन, कारण का मी जेव्हा त्यांना सांगितलं की माझ्या लोकसभा मतदारसंघात अशा घडत आहे, म्हणले सुप्रिया तू काळजी करू नको, मी सगळं काम थांबवीन, जोपर्यंत आपल्याला पारदर्शक कारभार होत नाही तोपर्यंत निधी महाराष्ट्राला मिळणार नाही. त्याच्यामुळे मला इतका इतकं कौतुक वाटलं, जरी आम्ही विरोधात काम करलं, अच्छे को अच्छा बोलना चाहिए. सी आर पाटलांचे मी जाहीर आभार मानते की त्यांनी मला सांगितलं जल जीवन मिशनचा एकही पैसा वाया मी जाऊ देणार नाही.
ताई
भास्कर जाधवांनी आज प्रेस घेतली आणि ते असं म्हणतात की महाराष्ट्रातील राजकीय परिस्थिती आज अशी निर्माण झाली की कोणत्याही पक्षाला कोणाचीच आता गरज राहिलेली नाही.
ते दुखवले असतील त्यांना, पण आज महाराष्ट्रात ज्या पद्धतीने सत्तेमधल्याही लोकांचे स्टेटमेंट्स येत आहेत त्यांना अस्वस्थ करणार.
ताई माजी मंत्री
म्हणजे एवढं मोठं मॅन्डेट मिळालं या सरकारला, उलट सुजलाम सुफलाम राज्य चालायला पाहिजे होतं आतापर्यंत.
ताई माजी
आता त्यांचे पालकमंत्री पदावरनं पण वाद संपत नाहीये.
ताई माजी मंत्री तानाजी सावंत यांनी आपल्या कौटुंबिक वादासाठी पूर्ण यंत्रणेचा वापर केला, त्यांना वेठीस धरलं, यासाठी त्यांच्यावरती गुन्हा दाखल करण्याची मागणी होते, यावरती आपण काय सांगाल?
मला एकच वाटतं, त्यांचा मुलगा शोधायला राज्याची यंत्रणा उभी राहील, पण देशमुख कुटुंबामध्ये हत्या झाली, पाचवा जो खुनी आहे तो साठ दिवस नाही, आज किती, आज साठ दिवसाहून जास्त झाले, त्रेसष्ट दिवस झाले तो खुनी सापडत नाही.
त्रेसष्ट दिवस सदुसष्ट.
म्हणजे एका मोठ्या नेत्याचा, मंत्र्याचा मुलगा शोधायला राज्याची यंत्रणा उभी राहते, पण देशमुख कुटुंबाला न्याय मागण्यासाठी ती पोरं रोज रडतायत, त्यांना न्याय मिळत नाही आणि तो पाचवा माणूस अजूनही सापडला नाही. किती दुर्दैवी आहे मला.
तर पवार साहेबांनी एकनाथ शिंदेचा सत्कार केला आणि त्यावरून कुठेतरी आता संजय राऊत नाराज झालेत. गेले दोन दिवस झालं हे सगळं मीडियासमोर येतंय आणि ते म्हणतात की ज्यांनी आपलं सरकार पाडलं त्यांचा सत्कार करायला जाणं योग्य नव्हतं.
हो, मी परवा ह्याच्यावर बोलले, मी कालही बोलले, परवाही बोलले ह्याच्यावर की अर्थातच आघाडी असेल किंवा आमच्या विरोधातले असतील, एखाद्याला एखाद्या गोष्टीमुळे दुःख झालं असेल तर अर्थातच त्यांच्याशी आम्ही चर्चा केली पाहिजे. माझी स्वतःही अनेक शिवसेनेच्या खासदारांची भेटही दिल्लीत झाली ज्या दिवशी घटना झाली, माझी चर्चाही झाली आणि अर्थातच दोन्ही बाजूनी आम्ही खबरदारी घेऊ की कोणी दुखावलं जाणार नाही.
ते नाराज नाट्य दूर होईल महाविकास आघाडीतलं?
का नाही होणार, कारण का आम्ही सत्तेसाठी एकत्र नाही आलेलो, आम्ही देशाच्या संविधान वाचवण्यासाठी एकत्र आलोय. त्यामुळे देशासाठी आम्ही सगळा कुठलाही त्याग करायला तयार.
नवी दिल्लीत अ, रेल्वे स्टेशनवरती
इंदापुरात आपल्या राष्ट्रवादीमध्ये दोन गट पडल्यात का? कारण तालुका अध्यक्ष कुठं दिसत नाही आणि बॅनरवरही दिसत नाही.
तालुका अध्यक्ष मला सांगूनच आज दुसरीकडे गेलेत. माझं स्वतःच त्यांच्याशी बोलणं झालंय, त्याच्यामुळे आता आले ऑलरेडी.
आले आले.
बघा बॅनर कशाला, आमचा पक्ष बॅनरवाला नाहीच आहे.
बॅनरवर सुद्धा दिसत नाही.
आमचा पक्ष आमचा पक्ष बॅनरबाजीवर विरोध नाही. मी स्वतः बॅनरच्या विरोधात आहे. मी सगळ्यांना सांगते बॅनर लावू नका. हे माझं भाषण अनेक वेळा झालं,
ताई.
ताई
विधानसभेला आपल्या विरोधात काम केलेलं आज आपल्या आजूबाजूला दिसत आहे.
सगळ्याच पक्षामध्ये झाले. मग ते त्यांच्याकडे
मग आपल्या आपल्या नेतृत्वावर त्यांना विश्वास नव्हता का?
नाही. लोकसभेला पण असंच झालं ना, नाही तर सव्वीस हजार प्लस झाले असते.
पण विधानसभेला आपल्या नेतृत्वावर विश्वास ठेवला नाही त्यांनी.
असं काही नसतं हो. इलेक्शन मतदान लोक करतात. आणि मी सांगू, सगळं नेत्यांवरच झालं असतं ना तर मी निवडून आले असते.
ताई, अ, इंदापूरमध्ये
मायबाप जनता इसकी ताकद है ये सब.
ताई इंदा
आम्ही फक्त निमित्त, मोठे मतदार राजा आहेत.
ताई ताई इंदापूरमध्ये सुरू असलेल्या शरद कृषी महोत्सवामध्ये विशेष करून पहिल्यांदाच ए आय तंत्रज्ञान या ठिकाणचे जे आयोजक आहेत त्यांनी शेतकऱ्यांसाठी अ, अ, आत्मसात करण्यासाठी काही अ, त्या ठिकाणी चर्चासत्र आयोजित केली होती आणि पहिल्यांदा ए आय तंत्रज्ञानाचा यामधून हे केलं, म्हणजे इंदापूर कसं बघता तुम्ही या?
नाही नाही त्याचं स्वागतच करतो, कारण की ह्या देशामध्ये मायक्रोसॉफ्टचे अध्यक्ष जेव्हा आले होते एक महिन्यापूर्वी, तेव्हा त्यांनी त्यांच्या भाषणात संपूर्ण देशामध्ये बारामतीचं कौतुक केलं. कारण का बारामतीमध्ये ए आय मध्ये शेती काम करणारं देशातलं पहिलं तालुका म्हणजे बारामती आहे. त्याच्यामुळे मला सार्थ अभिमान आहे या गोष्टीचा की तंत्रज्ञान आणि शेती याची सांगड घालायचं काम बारामती, इंदापूर, दौंड सगळीकडे बारामती लोकसभा मतदारसंघात होत आहे. त्याबद्दल मी आयोजकांचे आणि शेतकऱ्यांचे विनम्रपणे आभार मानते की हा बदल आत्मसात करून पुढे जायची आणि बदल घडवण्याची ताकद ह्या सगळ्यांनी दाखवली. खूप कौतुकास्पद गोष्ट.
ताई ताई नवी दिल्ली रेल्वे स्टेशनवरती चेंगराचेंगरी झालेली आहे. बरेच नागरिक, भाविक तिथे अ, हे झालेले आहेत.
बोलले मी
याविषयी.
नाही, खूप दुर्दैवी घटना आहे अतिशय. मी मगाशी बोलले सविस्तर.
एक एक ताई, हिंदीमध्ये.
अरे दे दिया अभी.